नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तब्बल 21,413 पदांची ही बंपर वॅकन्सीज असणार आहे. पोस्ट ऑफिसमध्ये म्हणजेच भारतीय डाक विभागात ही भरती केली जाणार आहे, ज्यासाठी 3 मार्च 2025पर्यंत तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, मुलाखत नसणार आहे, डायरेक्टली तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. फक्त 4 ते 5 तास तुम्हाला दररोज या ठिकाणी काम असणार आहे. बाकीचा संपूर्ण वेळ तुम्ही तुमच्या बाकीच्या गोष्टीसाठी या ठिकाणी वापरू शकणार आहे. तुमच्या घराजवळ तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातून जर तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्राची लोकल लँग्वेज मराठी ही तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. 18 ते 40च्या दरम्यान तुमचं वय असेल आणि कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून 10वीची परीक्षा तुमची उत्तीर्ण असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये डाकसेवक, पोस्ट मास्टर, असिस्टंट पोस्ट मास्टरसारखी पदं भरली जात आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, पोस्ट ऑफिस म्हणजेच भारतीय डाक विभागात तब्बल 21,400पेक्षाही जास्त पदाच्या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. बंपर अशी वॅकन्सी आहे. कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, मुलाखत नसणार आहे, डायरेक्टली तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. तुमच्या घराजवळ तुम्हाला हा जॉब दिला जाणार आहे. फक्त 4 ते 5 तास तुम्हाला दररोज काम करायचं आहे. बाकीचा वेळ तुम्ही तुमच्या बाकीच्या गोष्टींसाठी देखील या ठिकाणी वापरू शकणार आहे. बंपर अशा वॅकन्सीज आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं 3 मार्च 2025पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. ऑलरेडी ॲप्लिकेशनला सुरुवात झालेली आहे. पटापट तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन करायचं आहे. एक प्रकारची गव्हर्नमेंटची लूट तुम्ही या ठिकाणी हा जॉब आहे असं म्हणू शकता. ग्रामीण डाक सेवक पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे. या वॅकन्सीमार्फत ब्रांच पोस्ट मास्टर म्हणजे BPM, assistant branch post master म्हणजे ABPM आणि डाकसेवक अशी विविध पदं भरली जात आहे. मित्रांनो, पगार तुम्ही बघू शकता. BPM म्हणजेच ब्रांच पोस्ट मास्टर या पदासाठी 29,380 आणि ABPM आणि डाकसेवक म्हणजेच असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर या पदासाठी 24,470पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. फक्त 4 ते 5 तास तुम्हाला काम करायचं आहे. घराजवळ जॉब असणार आहे, परीक्षा नसणार आहे, मुलाखत नसणार आहे. डायरेक्टली तुमचं या ठिकाणी सिलेक्शन या जॉबसाठी केलं जाणार आहे. आता एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही बघू शकता. जर तुमचं वय 18 ते 40च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. आता यामध्ये जे रिझर्व्ह कॅटेगरीचे उमेदवार आहे जसे की आपले SC ST बांधव असतील त्यांच्यासाठी 5 वर्ष, OBC बांधवांसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10, 13 आणि 15 वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. इकॉनॉमिकली वीकर सेक्शनचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची सूट या ठिकाणी वयामध्ये नसणार आहे. यामध्ये मित्रांनो, कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून तुमची 10वीची परीक्षा उत्तीर्ण आहे आणि मराठी विषयाचं ज्ञान तुमच्याकडे आहे. जर तुम्हाला महाराष्ट्रातून अप्लाय करायचं असेल तर मराठी विषयाचं ज्ञान मात्र असणं आवश्यक असणार आहे. 10वीची परीक्षा तुमची उत्तीर्ण आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहात. ॲडिशनल नॉलेज तुमच्याकडे काय असणं आवश्यक आहे तर तुम्हाला कम्प्युटरचं थोडंफार नॉलेज असलं पाहिजे, सायकल तुम्हाला चालवता येत असली पाहिजे. हे ॲडिशनल नॉलेज आहे, याच्यासाठी सर्टिफिकेटची आवश्यकता नसणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.indiapostgdsonline.government.in या संकेतस्थळावरती यायचं आहे आणि ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे. सिलेक्शन क्रायटेरियामध्ये तुम्ही बघू शकता कोणत्याही प्रकारची परीक्षा नसणार आहे, मुलाखत नसणार आहे. फक्त 10वीला तुम्हाला जे पर्सेंटेज मिळालेले आहे त्या पर्सेंटेजच्या आधारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन केलं जाणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, डायरेक्टली तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला म्हणजे कागदपत्र पडताळणीला बोलवण्यात येणार आहे. कागदपत्र पडताळणीला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचे आहे त्याचे डिटेल बघू शकता. सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट आणि त्या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या 2 सेट तुम्हाला झेरॉक्स कॉपीच्या तयार करायच्या आहे. त्या सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपीज देखील तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना तुमच्यासोबत घेऊन जायचे आहे. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशन करताना ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, तुमची बर्थ डेट, संपूर्ण माहिती अचूक टाकायची आहे. रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण डिटेल जे विचारलेले आहे ते डिटेल तुम्हाला भरायचे आहे. जे डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायला लावलेले संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित स्कॅन करून अपलोड करायचे आहे आणि नंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला परीक्षा फी भरून तुमची जी ॲप्लिकेशन करण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता 100 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला पे करायचं आहे. आणि त्यातल्या त्यात जे फिमेल कॅन्डिडेट आहे म्हणजे महिला उमेदवार असतील, SC ST, physically disable किंवा ट्रान्स वुमेन असतील त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. बाकी उमेदवारांना मात्र 100 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. यामध्ये credit card, debit card, UPI आणि नेट बँकिंगसारखे ऑप्शन तुम्ही वापरू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हे ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही एकाच डिव्हिजनमधून तुम्ही हे अप्लाय करू शकणार आहे. आता फोटोग्राफ, सिग्नेचर जे तुम्ही अपलोड करणार आहे त्याची साईज किती असली पाहिजे त्याचे संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. फॉर्म भरताना जर काही चुका झाल्या त्यामध्ये देखील तुम्ही 6, 7 आणि 8 मार्च 2025 रोजी करेक्शन देखील करू शकणार आहात.
आता मित्रांनो, तुम्हाला ज्या सर्कलमधनं अप्लाय करायचं आहे त्या सर्कलची जी लोकल लँग्वेज आहे ते तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. जसं महाराष्ट्रातून जर तुम्हाला अप्लिकेशन करायचं असेल तर महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठी, ही येणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. महाराष्ट्र सर्कलमध्ये महाराष्ट्र आणि गोवा असे दोन राज्य येतात. या राज्यांसाठी जर तुम्हाला अप्लिकेशन करायचं असेल तर मराठी भाषा येणं आवश्यक असणार आहे. बाकीच्या स्टेटमधनं देखील तुम्ही अप्लिकेशन करू शकता, मात्र त्या स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं आवश्यक असणार आहे. भरपूर सारे असे स्टेट आहे की ज्यासाठी हिंदी लँग्वेज येणं आवश्यक असणार आहे. जर तुम्हाला हिंदी येत असेल तर तुम्ही बाकीच्या स्टेटसाठी देखील अप्लाय करू शकणार आहात. अदरवाईज तुम्ही महाराष्ट्रातून जर मराठी येत असेल तरी देखील अप्लिकेशन करू शकणार आहात. आता यामध्ये मित्रांनो, तुम्ही वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन सर्कल वाईज बघू शकणार आहे. कोणकोणत्या सर्कलसाठी किती टोटल वॅकन्सी दिलेल्या आहे, कॅटेगरीनुसार त्या वॅकन्सी कशा डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहे, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जर तुम्हाला महाराष्ट्र राज्यातून अप्लिकेशन करायचं असेल, म्हणजे महाराष्ट्र सर्कलमधनं अप्लाय करायचं असेल, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता महाराष्ट्र सर्कलसाठी महाराष्ट्र आणि गोवा या दोन राज्यात तुम्ही या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. गोव्यासाठी 25 वॅकन्सी तर महाराष्ट्रासाठी 1473 वॅकन्सी या ठिकाणी भरल्या जाणार आहे. वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. याची जी PDF आहे ती मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ती बघू शकता. अदरवाईज तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देखील जाऊन याची जी PDF आहे या PDFचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने 3 मार्च 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख होती. ॲप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.